आपल्याला सहानुभूतीची का गरज पडते? त्याचा खरंच फायदा होतो? इतरांच्या भावना समजून घेण्याची क्षमता म्हणजे सहानुभूती. मानवी नात्यांचा पाया या गुणावर टिकून असतो. आपण रोज वेगवेगळ्या लोकांना भेटतो, त्यांच्या अनुभवांची छायाचित्रे आपल्या मनात साठतात आणि त्यातूनच नाती, सहकार्य आणि विश्वासाची निर्मिती होते. सहानुभूती नसती तर समाज चाललाच नसता. मानसशास्त्रीय संशोधनही हेच सांगतं की सहानुभूती ही मानवी मेंदूची एक महत्त्वाची सामाजिक क्षमता आहे, जी शारीरिक, मानसिक आणि सामाजिक पातळीवर अनेक फायदे देते. मनुष्याचा मेंदू स्वतःच्या आणि इतरांच्या भावनांवर समान प्रतिक्रिया देतो. एखादी व्यक्ती दुःखी दिसली किंवा वेदना अनुभवत असल्याचे दिसले तर आपल्या मेंदूतील mirror neurons सक्रिय होतात. यामुळे आपण त्या व्यक्तीची भावना थोड्याफार प्रमाणात स्वतः अनुभवतो. या प्रक्रियेतूनच आपल्याला मदत करण्याची, सांत्वन देण्याची किंवा सोबत राहण्याची इच्छा निर्माण होते. संशोधनानुसार ज्या लोकांमध्ये सहानुभूतीची पातळी जास्त असते ते सामाजिक परिस्थितीत अधिक सहजतेने जुळवून घेतात आणि त्यांची भावनिक बुद्धिमत्ता जास्त असते. आपल्याला सहानुभूतीची गरज का पडते यासाठी काही महत्त्वाच्या मानसशास्त्रीय कारणांचा विचार करता येतो. पहिलं कारण म्हणजे नात्यांची स्थिरता. प्रत्येक नात्यात लहान सहान गैरसमज होऊ शकतात, पण दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून परिस्थिती पाहण्याची क्षमता असेल तर वाद टाळता येतात. सहानुभूती असलेला व्यक्ती लगेच प्रतिक्रिया देत नाही. तो समोरच्या व्यक्तीच्या भावनेचा अर्थ समजून घेतो. त्यामुळे नात्यांमध्ये सुरक्षितता, विश्वास आणि निकटता तयार होते. दुसरं कारण म्हणजे मानसिक आरोग्य. संशोधनानुसार सहानुभूती असलेले लोक तुलनेने कमी तणावग्रस्त असतात, कारण ते स्वतःच्या भावनांची प्रक्रिया अधिक सहज करतात आणि इतरांच्या भावनांशीही निरोगी पद्धतीने जोडलेले असतात. जेव्हा आपल्याला कोणी खऱ्या अर्थाने समजून घेतं तेव्हा मेंदूमध्ये ऑक्सिटॉसिन सारखे हार्मोन्स तयार होतात. यामुळे ताण कमी होतो आणि सुरक्षिततेची भावना वाढते. म्हणूनच कोणाशी मन मोकळं केल्यावर हलकं वाटतं, कारण ती व्यक्ती आपल्याशी सहानुभूती दाखवते. तिसरं कारण म्हणजे समाजाची कार्यप्रणाली. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. सहानुभूती नसती तर सहकार्य, सामंजस्य आणि मदत ही संकल्पना तयारच झाली नसती. संशोधन सांगतं की समूहामध्ये जी व्यक्ती इतरांचा विचार करते तिला जास्त मान आणि सहयोग मिळतो. तिच्या नेतृत्व क्षमता मजबूत होतात. सहानुभूतीमुळे कामाच्या ठिकाणीही टीम वर्क सुधारते, संघर्ष कमी होतात आणि संवादाची गुणवत्ता वाढते. सहानुभूतीचा फायदा खरोखर होतो का, हा प्रश्न अनेकांना पडतो. पण मानसशास्त्र स्पष्टपणे सांगतं की भावनिक समज वाढवण्याची क्षमता दीर्घकालीन मानसिक आणि सामाजिक फायदा देते. उदाहरणार्थ, मुलांमध्ये सहानुभूती विकसित होत असेल तर ते पुढे जाऊन सामाजिकदृष्ट्या अधिक जबाबदार आणि स्थिर प्रौढ होतात. त्यांची वर्तणूक सकारात्मक असते आणि ते हिंसक किंवा आक्रमक वागण्यापासून दूर राहतात. मोठ्यांमध्येही हा गुण वाढवता येतो. ध्यान, सक्रिय ऐकणे किंवा छोट्या सामाजिक कृतींमधून इतरांच्या भावना ओळखण्याची क्षमता सुधारते. या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सहानुभूती ही फक्त भावनात्मक गोष्ट नाही, ती एक वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेलं सामाजिक कौशल्य आहे, जे आपल्या वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक आयुष्याला अधिक संतुलित बनवते. इतरांना समजून घेताना आपणही बदलत जातो. मन अधिक मोकळं होतं, नाती मजबूत होतात, भावना निरोगीपणे व्यक्त होतात. म्हणूनच सहानुभूती ही केवळ गरज नाही, ती एक जीवनशैली आहे जी आपल्याला अधिक मानवी बनवते.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.